आपण मातीमध्ये जन्माला आलो, मातीशी नाती आमची घट्ट आहे. आम्ही जन्माला आलो, पहिल्यांदा आमचे पाय जे लागले ते मातीला लागले आणि म्हणून आम्ही या मातीला आई म्हणतो, माता म्हणतो, मातृ म्हणतो. या मातीनं आम्हाला आजपर्यंत सांभाळलं, भविष्यात पण सांभाळणार आहे. छातीला माती लावून जीवन जगणारे आमचे शेतकरी बांधव भगिनी या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये राहतात, जगामध्ये राहतात आणि ही माती आमचा सांभाळ करते आणि या मातीवर आमचं तेवढंच प्रेम आहे. आणि म्हणून कल्पना दुधाळची ही कविता रोज मातीत आपल्याला अभ्यासक्रमामध्ये आहे. आम्ही या मातीला जीव किती लावतो, या मातीवर आम्ही प्रेम किती करतो, ही माती आमचा सांभाळ कसा करते, आम्हाला आमच्या घरादारापेक्षा ही माती किती प्रिय आहे हे प्रत्येक शेतकऱ्यांच्या कामातून आपल्याला दिसते. आपण सगळे शेतकऱ्याची मुलं आहोत आणि म्हणून ही जी माती आहे या मातीशी आमची नाळ काय जोडलेली आहे हे या कवितेमधून कल्पना दुधाळ आपल्याला सांगतात. पहा कविता कशी आहे. कवितेचं नाव आहे रोज मातीत. थोडस मी या ठिकाणी गायनाचा प्रकार करतो, गाऊन दाखवतो. सरी वाफ्यात कांद लावते, बाई लावते, नाही कांद ग जीव लावते, नाही कांद ग जीव लावते, बाई लावते, नाही कांद ग जीव लावते. काळ्या आईला हिरव गोंदते, काळ्या आईला हिरव गोंदते, बाई गोंदते, रोज मातीत मातीत नांदते, रोज मातीत मातीत नांदते. फूल सोन्याची झेंडू तोडते, फूल सोन्याची झेंडू तोडते, बाई तोडते, नाही फूल ग देह तोडते, नाही फूल ग देह तोडते, घरादाराला तोरण बांधते, बाई बांधते, रोज मातीत मातीत नांदते, रोज मातीत मातीत नांदते. ऊस लावते बेन दाबते, ऊस लावते बेन दाबते, बाई दाबते, नाही बेन ग मन दाबते, नाही बेन ग मन दाबते, बाई दाबते, नाही मन ग मन दाबते, नाही बेन ग मन दाबते. कांड्या कांड्यानी संसार साधते, कांड्या कांड्यानी संसार सांधते, बाई सांधते, बाई सांधते, रोज मातीत मातीत नांदते, रोज मातीत मातीत नांदते. उन्हातान्हात रोज मरते, बाई मरते, हिरवी होऊन माग सरते, हिरवी होऊन माग उरते, बाई उरते, हिरवी होऊन माग उरते. खोल विहिरीच पाणी सेंधते, खोल विहिरीच पाणी सेंधते, बाई सेंधते, रोज मातीत मातीत नांदते, रोज मातीत मातीत नांदते, बाई नांदते, रोज मातीत मातीत नांदते. अशी ही कविता आहे.